Hello students. Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is Very good. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. बघूया कोणाची बुद्धी सगळ्यात फास्ट चालते ते. चला, तुमच्यासमोर काय ठेवलेलं आहे मी पहा. इथे मी काही चौकोन बनवलेले आहेत. हा, चार आहे बघा, एक,
3, 4, 1, 2, 3, 4.
चला, हे चार चौकोन आपल्याला इथे दिसतात. ते तुम्हाला याच्यापासून बनवायचे आहेत 7 चौकोन. किती?
7.
कोणत्या पण दोन स्टिक हलवायच्या आणि 7 चौकोन बनवायचे. एवढा इझी गेम आहे. किती चान्स मिळणार तुम्हाला?
2.
2. ओके, चला सगळ्यात पहिल्यांदा परी उभी राहिली आहे, परीला चान्स. परी बेटा ready?
हो teacher.
Okay okay, first chance हा आता परीचा. बघूया परीला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स परी. आपल्याला 7 चौकोन तयार करायचे आहेत. हा, ओके, आणखीन एक चान्स, सेकंड चान्स. किती बनले परी? मोज आता तू चौकोन.
3. 1, 2, 3,
3 बनले. आपल्याला किती हवेत परी?
7.
7. बट वेल ट्राय हा बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. कार्तिकी बेटा रेडी?
हो teacher.
Okay, start. Okay, first chance हा Kartiki. Okay, one more chance. Okay Kartiki, किती झाले चौकोन तयार?
1 1.
एकच. आणि हे तर सगळं स्ट्रक्चर हल्लंय. ठीक आहे, बट वेल ट्राय हा बेटा. आपल्याला 7 बनवायचे आहेत. किती बनवायचे?
7.
7. ओके, पुन्हा आहे तसं ठेव. सरस्वती बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स हा सरस्वतीचा. आणखीन एक चान्स सरस्वती. ओके, आता मोज किती झाले सरस्वती?
1, 2, 3,
3. पण आपल्याला किती पाहिजे सरस्वती?
7.
7. ओके, 7 झाले का मग?
नाही.
नाही. ओके, ठीक आहे, काही हरकत नाही, आहे तसंच ठेव. समृद्धी बेटा रेडी?
यस.
ओके, स्टार्ट बेटा. Okay, first chance and second, 2 chance झाले समृद्धीचे. कुठे ठेवणार बघ आता समृद्धी.
ओके, तिकडे ठेवायचे का तुला? ठीक आहे, चला तिने तिकडे ठेवलेले आहेत. सरस्वती, किती तयार झाले मोज चौकोन?
1, 2, 3.
3. आपल्याला किती पाहिजेत?
7.
झाले का मग?
नाही.
काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेवा. बेटा रेडी?
हा.
ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता सुंदरमला जमतंय का? Okay, first chance. Okay, सुंदरमने तिकडे ठेवलेला आहे. Second chance Sundaram. Okay, Sundaram कुठे ठेवतंय बघूया. ठीक आहे, आता मोजूया आपण सुंदरमनी किती बनवलेत बघा. हा 1, 2 आणि हा 1, 3 चौकोन बनवलेले आहेत. पण छान प्रयत्न केला, वेगळं त्यांनी डोकं वापरलं. व्हेरी गुड सुंदरम. पुन्हा आहे तसं ठेव. प्रणव बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता प्रणवला जमतंय का आपण. फर्स्ट चान्स हा प्रणव. ओके, आणखीन एक चान्स प्रणव. ओके, बघा प्रणवने असं ठेवलेले आहे स्टिक्स. किती झाले चौकोन मोजूया. हा 1 है की नाही, हा 2 आणि हा 3. आणि इथे छोटे छोटे काहीच तयार नाही होते, है की नाही. 3 चौकोन तयार झालेले आहेत प्रणव. ठीक आहे, चांगला प्रयत्न केला बेटा तू. पुन्हा आहे तसं ठेव. आदित्य बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता आदित्यला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स हा आदित्यचा. बघ कुठे ठेवायचा आदित्य. ओके, आदित्यनी तिकडे ठेवलेले आहे. आणखीन एक चान्स आदित्य. ओके, आता किती झाले मोजूया आदित्यचे बघा. 1, 2 आणि हा मोठावाला 1, 3. 3 चौकोन तयार झाले आदित्य. आपल्याला किती पाहिजेत आदित्य? 7. वेल ट्राय बेटा, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता समर्थला जमतंय का. फर्स्ट चान्स हा Samarth. Okay, and second chance. Okay, किती झाले समर्थ मोज आता?
1, 2, 3.
3 आणि हा तर अर्धाच झालेला आहे. वेल ट्राय बेटा. आपल्याला 7 बनवायचे आहेत. किती?
7.
ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेव. आर्यन बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. Okay, first chance Aryan. Okay, आणि सेकंड चान्स. ओके, आता आर्यननी स्टिक ठेवलेली आहे, थोडीशी मी सरळ ठेवते आर्यन. आता आर्यन मोज बरं बाळा किती झालेत?
1, 2, 3, 4, 5, 6.
आणि सातवा अजून एक कुठे रे बाळा?
तो मोठा एक 7.
शब्बाश Aryan, very good. Aryan game जिंकलेला आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स आर्यन, एक्सिलंट. बघा आता परत सगळ्यांना मी सांगते, त्यांनी बरोबर दाखवलेत बघा. 1 2 3 4 5 6 आणि हा मोठावाला 7. अगदी परफेक्ट 7 स्क्वेअर त्यांनी तयार केलेले, त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
आर्यन बाळा, कसं जमलं रे तुला, सांगा मला.
मी थोडा विचार केला त्यामुळे माझं
थोडासा विचार केला त्याने, त्यामुळे त्याला जमलं. Very good Aryan, well done बेटा, अँड कॉंग्रॅच्युलेशन्स वन्स अगेन. बघा पहिलीची मुलं पण खूप हुशार झालीत आता आपली, झालीत ना हुशार? Okay, very good.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.